साईबाबांचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा व्हायची असेल तर साता समुद्रापारही होते, याची अनुभूती अनेक साई भक्तांना आली आहे. असाच एक प्रकार समोर आला असून आंध्र प्रदेश नेल्लूर येथील साई भक्त जे कधी शिर्डीला आले नव्हते, मात्र त्यांची नवी कोरी एस पी शाईन कंपनीची गाडी चोरीला गेली होती. फक्त दोन महिने वापरल्यानंतर आपली गाडी चोरीला गेली या विवंचनेत गाडी मालक होता. मात्र ही नवी कोरी गाडी श्री साईबाबा संस्थानच्या वाहन पार्किंगमध्ये अनेक दिवसांपासून बेवारस स्थितीत आढळून येत असल्याचे येथील कर्मचाऱ्यांना लक्षात आले. यानंतर श्री साईबाबा संस्थान मंदिर विभाग पोलीस निरीक्षक रोहिदास माळी यांनी गाडीचा चेसी नंबर, गाडी नंबर घेऊन शोध सुरू केला आणि त्यांना त्यात यश आले. सदर गाडी मालकाची खातरजमा करून ही गाडी त्यांच्या ताब्यात देण्यात आली असून आपल्याला हजारो किलोमीटर अंतरावर साईनगरीत गाडी पुन्हा मिळाल्याचा आनंद व्यंकटेश यांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. यावेळी श्री साईबाबा संरक्षण विभागाचे यादवराव कोते, संजय चिकणे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. या मोटारसायकल व्यतिरिक्त आणखी दोन मोटारसायकल याच ठिकाणी आढळून आल्या असून त्यांच्या मालकांचा शोध घेऊन त्याही त्यांना परत मिळणार असल्याने श्री साईबाबांच्या नगरीत बाहेरील चोरी झालेल्या दुचाकी पुन्हा त्यांना मिळवून देण्याची भूमिका कौतुकास्पदच.
गाडीला इथे येऊन आठ ते नऊ महिन्यापूर्वी ही चोरी गेलेली होती. ही हुबळी येथील एका भक्ताची होती. ती गाडी चोरीला गेल्यानंतर ती आमच्याकडे आम्हाला जेव्हा पार्किंगमध्ये सापडली तेव्हा आम्ही सेफ कस्टडी म्हणून तिला आमच्याकडे आणली, व्यवस्थित साखळीने पॅक केली. त्यानंतर आम्ही आमचे संरक्षण अधिकारी श्री माळी साहेब यांना सु- सांगितलं. त्या हिशोबाने त्यांच्या नंबर प्लेट डुप्लिकेट असताना सुद्धा साहेबांनी योग्य प्रकारे रजिस्टर नंबरवरून त्या गाड्यांचा तपास करून त्यांच्या मेन मूळ मालकाला बोलावून घेतलं. तसंच आज रोजी ही गाडी त्या मूळ मालकाच्या ताब्यात देत असे आहोत. ते देताना आम्हाला अतिशय आनंद होतो की ज्या माणसाची गाडी हरवलेली आहे त्या माणसाला आम्ही परत करत आहोत. अजून दोन तीन तर गा दोन तीन गाड्या आहेत, त्यांचा पण सा- शोध घेतला जाईल आणि जेव्हा शोध लागेल तेव्हा त्या गाड्या त्यांच्या मूळ मालकाला हँडओव्हर केल्या जातील. अधिकाऱ्यांमुळेच ह्या गाड्या ज्या आहेत त्यांच्या मूळ मालकापर्यंत पोहोचवायला आम्हाला मदत होते, नाही तर आम्हाला त्या माहीतही नाही कोणाची गाडी आहे काय, कारण रजिस्ट्रेशन नंबर हे ते शोध घेणं हे त्यांनी पूर्ण केलेलं हे कर्तव्य, त्याच्यामुळे ते त्यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. हो, अ- यादव मामा हे कायमस्वरूपी गाईडलाईन आम्हाला गाईडलाईन्स द्यायला तिथंच असं ते कायम आम्हाला गाईडलाईन देते, असं नाही असं करता, असं केल्याने ते होतं. त्यांच्या गाईडलाईननुसारच आमचं सर्व काम चालू असतं.
क्या कहना चाहिए?
वो एड्रेस वो आंध्र में वो जगह में बाइक पार्क कर दिया, जगह में पार्क कर दिया, लेके जा सर। वो आंध्र प्रदेश में है। आ, वो मा- मेरा को मालूम नहीं है। या एक मंथ दो मंथ गाड़ी में पुलिस गाड़ी है, लेके लेके जाता, लेके जा।
नाम क्या है आपका?
नाम वेंकटेश, वेंकटेश मैम।
अभी सामने गाड़ी दिलवाई, क्या खुशी है बाबा की नगरी में?
बाबा के नगर में गाड़ी में फोन कर फोन करते हैं सर, फोन करते हैं, मेरा आएगा आंध्र में आएगा।
साई बाबा साई बाबा का आंध्र में.
खुशी है?
हाँ, खुशी.
साहब का शुक्रिया अदा करो जी.
हाँ, करेगा.